रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipeमध्ये. प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता नवीन वर्षामध्ये बघा आपण सर्वांनी आपण कसं हेल्दी राहील आणि कसे जंक फूड टाळता येईल आणि हेल्दी फूड खाता येईल हे याकडे आपण लक्ष देणार आहोत. तर बघा नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे, म्हटलं चला एखादी हेल्दी रेसिपी आणि जुनी रेसिपी आहे बघा ती करूयात. आता इथे मी एक साधारण 1 कप गहू घेतलेले आहेत आणि ते बघा सकाळी भिजत घातलेले आहेत आणि ते भिजत घातल्यानंतर उन्हामध्ये ठेवलेले आहेत. शक्य असेल तेवढं उन्हात ठेवायचं, नसेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. उन्हामध्ये ठेवले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते स्वच्छ असे धुवून घेतले. म्हणजे जे शक्य असेल तेवढे ते 20 ते 22 तास ते गहू चांगले भिजले पाहिजेत. आता ते भिजल्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. आता ते व्यवस्थित असे बारीक करून घेतले, परंतु बिना पाण्याचे ते व्यवस्थित बारीक होत नाहीत, म्हणून त्यामध्ये जरासं पाणी टाकलेलं आहे. बघा पाणी टाकून ते व्यवस्थित असं बारीक म्हणजे त्याची पेस्टच करून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपण ते गाळून घेणार आहोत, म्हणून त्यामध्ये जरासं मी अजून पाणी टाकलं आणि ते मी गाळणी घेतलेले आहे. तुम्ही एखादा पातळ सुती कपडा वापरला तरीही चालेल. आता ते बघा गव्हाचं चीक म्हटलं की ते चिटकला जातं, म्हणून त्याला काय करायचं तर त्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते गाळणीला आपल्या चिटकल्या जाणार नाही. शक्यतो तूप लावून घ्यायचं, तेलाचा थोडासा वास येतो. आता ते लावल्यानंतर त्यामध्ये जे आपण बारीक केलेला गहू होता तो त्यामध्ये टाकला आणि पाणी टाकून टाकून त्याच्यातला सर्व चीक काढून घ्यायचा आहे. बघा हाताच्या साहाय्याने असं प्रेस करायचं आणि त्याच्यातला पूर्ण चीक निघाला जातो. बघा शक्य होईल तसं तुम्ही कितीही पाणी टाकलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, कारण चीक आपण काढल्यानंतर एक 20 मिनिटासाठी तो साईडलाच ठेवणार आहोत, जेणेकरून चीक खाली राहतो आणि पाण्याची निवळ ती वरती येते. बघा एक 2-3 वेळा मी जरासं जरासं पाणी टाकून चीक व्यवस्थित असा पूर्णपणे त्याच्यातला काढून घेतलेला आहे. बघा हाताच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित असा तो गहू अशा प्रकारे सर्व चीक काढून घ्यायचा. आता इथे बघा खूप प्रमाणात पाणी झालेलं आहे, परंतु काही प्रॉब्लेम नाही, ते पाणी वर राहतं आणि चीक आपला खाली चिटकला जातो. बघा मी एक 20 मिनटं ते झाकून ठेवलं आणि 20 मिनिटानंतर तुम्हाला दाखवते. बघा पाणी हे वरती आलेलं आहे आणि आपला गव्हाचा चीक खाली चिटकून राहिलेला आहे. गव्हाच्या चिकाचा एक थर तयार झालेला आहे. बघा शक्य होईल तेवढं आपण सर्व पाणी याच्यातलं काढून घेणार आहोत. थोडंफार पाणी राहिलं काही प्रॉब्लेम येत नाही. बघा इथे व्यवस्थित असं पाणी काढल्यानंतर अशा प्रकारे आपला गव्हाचा चीक जो आहे तो खाली राहिलेला आहे. बघा मी चमच्याच्या साहाय्याने ते पूर्ण हलवून घेते. आता तो शिजवायचा कसा, तर बघा पाण्यामध्ये शिजवला तरीही चालेल, परंतु इथे मी निम्मं पाणी आणि निम्मं दूध असं केलेलं आहे. फक्त दुधामध्ये देखील शिजवला तरीही चवीला खूप छान लागतो. तर मी एक साधारण एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध असं प्रमाण घेतलेलं आहे. आता ते प्रथम उकळून घ्यायचं. इकडे मी चिकामध्ये जरासं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे. आता बघा हे पाणी किती टाकायचं हे याचं काही अचूक असं प्रमाण नाही. चीक बघा शक्यतो आपण करताना पातळ करायचा. आता तुम्हाला जर मिठाचा खायचा असेल तर फक्त तुम्ही जर असं जास्त चिकामध्ये मीठ टाकायचं आणि गोड हवा असेल तर त्यामध्ये जर अशी साखर टाकायची आणि तो छान सरसरीत असा व्हावा म्हणून मी त्यामध्ये तूप देखील टाकलेलं आहे. बघा हे पूर्वीच्या काळी बघा कुरडया वगैरे करताना हे वापरायचे. आता हे छोटंसं देखील हे बाजारामध्ये विकायला आलेलं आहे, ते मी घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला चव लागण्यासाठी विलायची मी टाकत आहे. बघा आपलं दूध आणि पाणी जे टाकलेलं होतं ते व्यवस्थित असं उकळलेलं आहे. नंतर एकदा मी तो चीक होता तो हलवून घेतला आणि त्या उकळलेल्या दुधामध्ये आणि पाण्यामध्ये ते टाकून घेतलं. आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. बघा तो पटकन असा घट्ट होतो, म्हणजे त्याला लगेच दाटसरपणा येतो, परंतु गाठी वगैरे काही होत नाहीत, कारण आपण ऑलरेडी एवढं काही त्यामध्ये घट्ट नसतो चिक आपला, थोडंसं पाणी असतं आणि आपण तो खाण्यासाठी करत आहोत म्हणून ते त्याच्यामध्ये जर असं पाणी राहिलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. इथे बघा एक दोन दोन मिनटाच्या मी एक दोन वाफा काढून घेतल्या आणि जसजसा शिजत जाईल तसतसा चीक आपला पातळ होत जातो. आणि चीक हा पातळच खायचा, कारण ना आपल्या पोट साफ होण्यासाठी बघा बऱ्याचदा चीक खाल्ल्यानंतर प्रॉब्लेम येतो, म्हणून चीक हा पातळ खाऊन घ्यायचा. आणि बघा इथे आपला चीक तयार झालेला आहे. कशी वाटली ही हेल्दी, टेस्टी आणि अगदी जुन्या पद्धतीने, म्हणजे पूर्वीच्या काळी बघा पैलवान लोकांना आजकाल बघा थंडाई, ड्रायफ्रूट असतात, परंतु पूर्वी हा गव्हाचा चीकच खात होते. कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.